उद्देश आहे. अ, गाव पातळीवर अनेक नेते दिसत आहेत. गाव पातळीवरची सर्वसामान्य जनता काय म्हणते, जनतेच्या मनातील आमदार कोण आहे, निवडणूक कोणत्या दिशेने जात आहे हे जाणून घेण्याचा आपला उद्देश आहे. काय सर, काय नाव आहे आपलं?
माझं नाव नागन भिसे.
भिसे.
हं.
काय करता आपण?
मी कोचिंग सेंटर चालवतो.
कोचिंग क्लासेस चालू का?
हां.
अच्छा अच्छा. काय अनेक विद्यार्थी येतात, चर्चा होत असते, आता मतदान करायचंय, काय माहोल विधानसभेचा?
हो. हो ना. आता सर सांगणं तर कठीण आहे, कारण अ, सगळ्यांनी एकंदरीत अ, मतदारांनी त्यांच्या त्यांच्या मनात ठेवलेलं आहे काय करायचं काय नाही ते.
कशी आहे लढत, कशी आहे आपल्या?
चुरशीची लढत असणार आहे, कारण सगळेच
दुरंगी, तिरंगी, चौरंगी,
जवळपास तर चौरंगी लढत आहे.
कोण कोण राहील?
आता आशाताई आहेत, त्याच्यानंतर अ, चिखलीकर साहेब आहेत, त्याच्यानंतर अ, धोंडे सर आहेत, त्याच्यानंतर शिवाभाऊ नरंगले आहेत.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे यांच्यामध्ये लढत होईल असं वाटतंय.
लढत होईल.
हम्म.
आघाडीवर कोण राहील?
आता ते सांगणं कठीण आहे सर. काय
काय नाव आपलं?
तेजस भिसे.
भिसे. हा, भिसे कंपनी जास्त दिसायला इथे.
हा,
आपली काय आता गल्ली बिल्ली आहे काय?
हो, हे-
गली म्हणजे लोकसंख्या जास्त आहे सर गावामध्ये.
काय मला भिसेच भेटाय कोणी पण.
हो हो.
हा, जास्त आहेत काय? काय परिस्थिती आहे निवडणुकीची?
सध्या तरी रणधुमाळी चालूच आहे.
चालूच आहे. हा,
ज्याची त्यांची विचारधारा प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने समाजापुढे जनतेसमोर मांडत आहे आणि मत द्यायचा प्रसंग ज्यावेळेस येईल त्यावेळेस जनता योग्य ते उमेदवार ठरवेलच.
जनतेसमोर मांडत आहे. हा हा बरं, काय वारं कोणाचं आहे मग?
वारा आता सध्या प्रत्येकाचा आहे. वारा त्यांचे
कशी आहे लढत, कशी आहे दुरंगी, तिरंगी?
नाही, दुरंगीमध्ये आता सरांनी सांगितलं बाई एक नाव म्हणजे पाच जणांचे व सध्या तरी आहे.
त्या पाच मध्ये वर्चस्व कोणाचं राहील?
वर्चस्व
मतदार दाखवतील ते आता आपण.
मतदार दाखवतील, पण कास्ट बेसवर होईल.
बरं बरोबर. काय काय नाव आपलं? काय काय भला निवांत बसल्या खाली.
हे पानपडी पैसे थांब थांबलो.
कोणती ही पानपट्टी? बरं बरोबर. काय इथलेच की तुम्ही?
हो, इथलं सर.
काय आता निवडणूक आहे, वीस तारखेला मतदान करायचं आपल्याला.
हम्म.
काय माहोल, हवा कोणाची आहे?
काय बा आपण त्या बघा आता आकारानं बघा म्हणलो.
हा नाही, तुमच्या कानावर कोण येते, काय म्हणतात लोक? कधी मित्र परिवारात बसला, घरी बसला, वर्तमानपत्र वाचलं, काय वाटतंय आपल्या मतदारसंघाचं कोण होणार आहे आमदार?
आम्ही शेतकरी आहो, आम्हाला काही जमणार.
शेतकऱ्याला सगळं माहित राहते.
हम्म.
हा, कोणाची आहे हवा?
हम्म. हम्म.
हवा कोणाची आहे?
बघू दादा, काय ते होईल मग.
सर्वसामान्य जनता कॅमेऱ्यासमोर बोलण्यासाठी हे नसते स्वस्त. काय नाव आपलं? नाव तर सांगा तुमचं. गोरमांड. काय चालेल मग? काय व्यवसाय आपला? शेतीचं आहे. तुमचं नाव?
अशोक भरबांड.
बरोबर. काय परिस्थिती कसं आहे मावळ मतदारसंघात?
काय नाही बघा, आता जे जे लाडकी बहीण, सखी बहीण हे जातीवादी चालले, खऱ्या विकासाला कोणीच बघणं आले.
हा, हम्म विकासाचे मुद्दे नाहीत समजा, जातीचे मुद्दे चाललेत.
हां हां फक्त जातीचे मुद्दे.
काय माहित नेते?
नेते आश्वासन देऊन चालत नुसतेच.
हां.
दरवर्षी मागं तसं मोहरी तेच पाडा आहे.
बरं, काय आपले प्रश्न काय आहेत मा- उस्माननगरचे? मुद्दे कशावर आहेत निवडणूक?
निवडणूक सध्या ज्या काय सगळ्या समाजामध्ये, मराठा समाजामध्ये मराठा समाजच म्हणते आम्हाला आरक्षण पाहिजे, बाकी इतर समाजामध्ये आता आम्हाला पाहिजे, जातीप्रमाणे चालेल.
मग जातीपातीचं राजकारण सुरू आहे.
हो.
जरांगे फॅक्टर, ओबीसी फॅक्टर दिसणार आहे.
हो हो.
हां, हवा कोणाची आहे?
हवा आजपर्यंत आता काय शेवटच्या टप्प्यापर्यंत काही सांगता येत नाही.
बरं, लढत कशी आहे?
ज्याच्या लढत तिरंगी चालणारी आहे इथं.
कोण कोण आहे तिरंगीमध्ये?
आता दोघा बहीण भावातच काय होते की त्याच्यानंतर हे धोंडे सर आहेतच, पुन्हा वंचितचं एक आहेच आणि पुन्हा शि आघाडी हे एकनाथदादा पवार आहे.
हां. हां. आघाडीवर कोण राहील? आघाडीवर एकनाथ दादा
आहे, परंतु पर जिल्ह्यातला आघाडीवर सध्या जर मागेला जर विचार केला त्या पहिल्या पैशा लोक देण्याघेण्यावरचा हां त्याच्यावर चालते याच्यावर.
आघाडीवर राहील कोण? देण्याकडे चालत होतं. हां, अच्छा, आता इथेच परिणाम दिसेल का?
आता तेच परिणाम. आता तर त्याच्यापेक्षा लोकांना आशा लागलेली आहे की का आम्हाला पाच वर्षात काय द्यायला ते.
बरं. हां, काही घेणं देणं नाही.
हां, आता मागेला आमदार पाच वर्षाखाली बघितले, अजून डबल उभं टाकल्यामुळे त्याचा विचार करतात.
बरं.
हे सगळे बघितलेत, कोणाला तरी नवं व्हावं असं वाटते.
हां, नवीन चेहरा पाहिजे.
हां.
अच्छा, काय नाव आहे सर आपलं?
सिकंदर शेख.
सिकंदर भाई, काय करता आपण?
हम्म, असंच काम करतो.
बरं, काय आता निवडणूक आली, वीस तारखेला मतदान करायचं आपलं, काय माहोल उस्माननगरमध्ये?
चांगला आहे.
चांगला आहे माहोल?
हम्म.
कोणाचा आहे माहोल?
सगळ्यांचं रणधुमाळी चालू आहे सध्या निवडणुकीची.
चालूच आहे. कशी आहे लढत?
अं, चौरंगी होईल.
चौरंगी होईल.
हम्म.
कोण राहील आघाडीवर?
आघाडीवर आशाताई शिंदे.
शिट्टी वाजल.
शेट्टी.
सर, काय नाव आपलं?
बालाजी धोंडे.
धोंडे सर.
हो.
आता काय धोंडे म्हणल्यावर तर तुम्ही आता भावकीलाच म्हणणारा.
हा, शंभर टक्के.
सरची सभा बी चालू आहे वाटेल.
हो हो.
काय कशी आहे परिस्थिती मतदारसंघात?
सध्या परिस्थिती चांगली आहे बा मतदारसंघामध्ये.
हं.
हो, सध्या चांगली आहे एकदम जबरदस्त.
कोण येईल निवडून?
निवडून सध्या आता रेसमध्ये तर धोंडे सर दिसत आहेत. एक धोंडे सर संघ आता सध्या आम्हाला तर रेसमध्ये एकनाथदादा पवार दिसत दोघंच.
धोंडे सर आणि एकनाथ दादा ही दुरंगी लढत चालत, बाकी मागे आहेत सगळे.
हा, दुर्गे लढत चालू आहे मध्ये, बाकी रेसच्या बाहेर गेले आहे समजे.
अच्छा, रेंजच्या बाहेर आहेत सर्वसामान्य.
हो. हा, रेंजच्या बाहेर.
काय मित्रा, काय नाव आहे तुझं?
बापूजी गव्हर्नमेंट.
अच्छा, गोरमांड. आपल्याकडे भाग आहे भावकी मोठी आहे तुमची गोरमांड.
हो, बरीच आहे.
हां, कलंबर, उस्माननगर, नेते बी आहेत आणि गोरमांड.
हो, कलांबर, उस्माननगर, पांगरा भरपूर आहेत.
हां, काय भगवी दस्ती घातलात काय?
बघत असते काय को- कोणा पक्षाचे नाही काय नाही.
आधी बोलत होते शिवसेनेची बक्षी आहे बक्षी.
कोण त्याला काय ऐकली का शिवसेनेला?
हां, बरं, काय माहोल काय?
थोडीच असं राहते. भगवीत असते म्हणजे काय माहोल काय ते जरांगे पाटील म्हणजे ते त्या त्या मुख्य पुरुषोत्तम धोंडगेना पाठिंबा दिला की.
काय माहीत जरांगे पाटील? पुरुषोत्तम कोणाला दिला? आशाबाईला दिला.
आशा जायला.
मग काय शिट्टीच आहे आता, शिट्टी वाजवणार.
हा, मग शिटी शंभर टक्के.
हां, गाववाडी तांड्यावरची जनता काय विचार करते, सर्वसामान्य जनतेचे मत काय आहे हे जाणून घेण्याचा आपला उद्देश आहे.
अं, सदा सध्या जनतेच्या दरबारीमध्ये नेते दिसत आहेत. सध्या जनतेला भाव आहे आणि नेते जनतेच्या दरबारी दिसत. काय प्रचार चालू आहे काय?
प्रचार आता इलेक्शन असल्यावर प्रचार चालू राहीलच.
हां, काय परिस्थिती कशी आहे आता? काय तुम्ही शिट्टीच म्हणणार आहे?
परिस्थिती आता मी तर जिल्हाध्यक्ष आहे, सिटीत आहे, पुऱ्या मतदारसंघात सिटीच वाजणार आहे, शंभर टक्के वाजणार आहे, काही शंका
हो, वाजणार आहे असं बोललं जातं. आता बहीण भावामध्ये मतदान डिवाइड होणार आहे, तिसरं येणार आहे.
नाही, काहीच होणार नाही. लोक जनता हुशार आहे, मतदार जागरूक आहे.
हम्म हम्म
गेल्या पाच वर्षात आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांच्या माध्यमातून कंधार आणि लोहा शहरामध्ये किंवा परिसरात मतदारसंघात भरपूर विकास झाला.
हम्म
आमच्यासारख्या गावाला कोण्या आमदारांना पाच ते दहा लाख रुपये पाच वर्षात दिले नाहीत.
हम्म
साहेबांच्या माध्यमातून इथे तीन कोटी रुपयाचा निधी त्या उस्माननगर.
तरी पण समाधान नाही, पाणी नाही म्हणतात उस्माननगरमध्ये.
पाण्याचा विषय जीवन प्राधिकरण आणि ग्रामपंचायतच्या या दोघांच्या हलगर्जीपणामुळं ते रुकलेलं आहे.
हम्म
वारंवार आम्ही पाठपुरावा करून टिपू जळाला तर शिंदे साहेबांना तात्काळ दिलेलं आहे, मात्र यांच्या हलगर्जीपणामुळे या दोघांच्या ते झालेलं आहे.
हम्म हम्म
येणाऱ्या काळामध्ये तेवीस तारखेच्या नंतर पाण्याचा प्रश्न कायमचा मिटेल हे मी शंभर टक्के शाश्वती देतो.
हम्म बरं, आता हे पुरुषोत्तम धोंडगे यांनी पाठिंबा दिला तुम्हाला असं बोललं जातं, मराठा समाज सोबत आहे. एका गटानं म- मराठा कार्यकर्त्यांनी केलं की आम्ही आमचं कोणाचा पाठिंबा नाही. कसं आहे तसं त्या?
नाही, आता कसं आहे बघा, ते जरांगे पाटील आणि पुरुषोत्तम भाऊ त्यांनी ते समन्वय करून त्यांनी ठरवलेलं आहे.
हम्म
मुक्तेश पुरुषोत्तम भाऊ हे सुरूपासून जरांगे पाटलाच्या सोबत आहेत.
हम्म
त्यांनी आदेश दिला, फॉर्म भरला, त्यांनी आदेश दिला, फॉर्म उचलून घेतला.
हम्म हम्म मग त्यांनी आदेश दिला काय समर्थन द्या म्हणून जरांगे पाटला?
म्हणजे खरे कोणी आता ते ते त्यांचं येईल का मॅसेज, मात्र त्यांनी पाठिंबा दिला म्हणजे त्यांना काहीतरी संकेत असतील असं असं करा म्हणून.
हम्म बरं, तर कसं आहे, गेल्या वेळेस शिंदे साहेबांना खूप लाखाच्या जवळपास मतदान झालं होतं, यावेळेस कसं राहील गणित?
बीजेपीच्या विरोधात बीजेपीनं आरक्षण आशाताई तुम्हाला माहीत आहे की मतदान रिझल्ट आले की दुसऱ्या दिवशी फुलवरच्या बांधावर गेल्या होत्या, पा अतिदृष्टी झाली तर त्यापासून आजपर्यंत एकही दिवस जसं म्हणतात ना राजकारणातून सुट्टी घेतली नाही, तसं कोणतं पद नसताना सामाजिक कार्यकर्ते म्हणून, एक आमदाराची पत्नी म्हणून नाहीतर सामाजिक कार्य म्हणून महाराष्ट्रात त्यांची ओळख वेगळी आहे.
हम्म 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 हम्म
त्याच्यामुळं त्यांनी काय कार्य करायचं हे पूर्ण कंधार लोह्याला माहीत आहे. आणि तेवढी महिला, डॅशिंग महिला, काम करणारी महिला आपल्या मतदारसंघाला मिळाली हे म मतदारसंघाचं भाग्य आहे की प्रथम महिला आमदार होत आहे कंधार लोह्यामधून. त्याच्यामुळं लोकांचे महिलामध्ये जास्त उत्साह आहे की बा महिलांमध्येच उत्साह आहे की बा महिला एक आमचे प्रतिनिधित्व करायली, आमचे प्रश्न सभागृहात महिला मांडू शकते, महिलेचे दुःख महिला समजू शकते, म्हणून महिलाचा जास्त पाठिंबा आहे.
लाडक्या बहिणी काय म्हणायचं? हम्म
लाडक्या बहिणीचा राहिला प्रश्न, लाडक्या बहिणीला दीड हजार द्यायला तिकडे सोयाबीनचा भाव नाही, कापसाला भाव नाही, अजून तेल वाढून ठेवलं, शेंगदाणे वाढून ठेवली, साखर वाढून ठेवली, ते लोक जा समज आलं की लोकांना दीड हजार देऊन तीन हजार करायचे, त्याच्यामुळे तेवढा काय त्या शंभर टक्के.
विजय होईल तुमचं मग? काय माहित नेते काय म्हणू लागले
का आशाताई शिंदेला म्हणून आपल्या गावची उस्मानगरची पाणी पुरवठा योजना, उस्मानगरची पाणी पुरवठा चिखलीकर म्हणतात मी करतात, बॅनरवर दाखवतात.
आता? काय त्यांना त्यांना बघून तुम्ही काय आता शिंदेच म्हणणार? हां हां हां
उस्मानगरची पाणी पुरवठा शंकरांना धोंडगेनं बारा कोटी ऐंशी लाखाची केलेली आहे.
हां
त्या पाणी पुरवठ्याला चिखलीकराचा कोणतेही श्रेय नाही.
हां पाणीच आलं नाही की मग आलं नाही म्हणाले पाणी.
त्या काळात दिलीप सोपान दिलीप सोपान हे प्राधिकरण आणि स्थानिक ग्रामपंचायत चिखलीकरच्या ताब्यात असल्यामुळं त्या काळातली पाणी पुरवठा असल्यामुळं यायनं आमदार झाल्यानंतर मिरकुटेकून त्यानं काम रुकिलतं.
हां हम्म हां
त्याचं काय सेटलमेंट, हां सेटलमेंट झालं की आणि ही योजना आलेली आहे शंकरनाना धोंडगेच्या काळात बारा कोटी ऐंशी लाखाची.
गुत्तेदार काय? हां हां हम्म. हम्म.
ही ग्रामपंचायत आणि प्राधिकरणाच्या वादामध्ये, श्रेयवादामध्ये यांच्यामुळं लुटल्या.
हम्म.
उस्मानगरला पाणी कमी नाही, पण या लोकांच्या निर्लक्षपणामुळं जनतेचे हाल होत आहे.
हम्म. काय हवा कोणाची आहे?
हवा कामाची राहते,
हा निवडणुकीची हो.
ज्यानं काम केलं त्याला ओढतं.
कोण केलं काम?
काम आता अशा ताईनं चांगल्यापैकी केलं आहे ना.
काय वार?
वार एक नंबर आहे सिटीचं साहेब.
आता जिल्हाध्यक्ष आहे म्हणून म्हणायला काय जाऊ लागेल इथून आता.
नाही नाही, जिल्हा अध्यक्षाचं, जिल्हा जिल्हा अध्यक्ष.
<laughs> काय काय म्हणते सर्वसामान्य जनता? काय नाव आहे तुमचं?
मनोहर मुळी.
मोहे सर, काय करता?
शेती.
बरोबर. कुठं आहे तुम्ही प्रॉपरचे?
प्रॉपर नाही, कंधार.
तुम्ही कंधारचे. इकडे कसं काय तुम्ही प्रचार करायला काय?
प्रचार नाही, असं चालतो कामानिमित्त.
कार्यकर्ते?
नाही, कामानिमित्त आलतो.
बरं, काय वारं कोणाचं आहे?
धोंडे सरांचं.
धोंडे सरांचं आहे.
हा, प्रा प्राध्यापक मनोहर धोंडे सरांचं वारं.
बरं, सर्वसामान्य जनता काय म्हणते? हा, तुम्ही तर काय आता दस्तीच घालून येणार या.
हो, आपली दस्तीच आहे.
हा, काय माहिती धोंडे सर?
हां, धोंडे सर नंबर एक.
काय सभा चालू आहे वाटायला?
हो, सभा चालू आहे, धोंडे सरचाच वार आहे.
धोंडे सरचं वार आहे. सर्वसामान्य जनता काय म्हणते, सर्वसामान्य जनतेचे मत काय आहे हे जाणून घेऊ. ताई, काय नाव आहे तुमचं? बोलू शकता का तुम्ही? काय नाव आहे तुमचं? सर्वसामान्य जनता काय म्हणते हे जाणून घेण्याचा आपला उद्देश आहे. जनतेचे प्रश्न काय आहेत, निवडणूक कोणत्या दिशेने जात आहे हे जाणून घेण्याचा उद्देश आहे. अं, काय नाव आहे आपलं?
और क्या चल रहा है?
बस दुआ है तुम्हारी. क्या है सर्वे चल रहा है, क्या बोल रही लोग?
हवा में कुछ पता ही नहीं चल रहा, नहीं चल रहा क्या हवा में।
इधर नहीं चल रहा? हाँ, कैसी है लड़त?
लड़त तिरंगी होंगी सर.
किसकी किसकी रहेंगी?
अब है
कौन कौन रहेगा तिरंगी लड़त में? कौन कौन रहेगा?
आशाताई रहेंगे, चिखलीकर साहब रहेंगे, एकनाथ पवार भी रहेंगे.
हाँ हाँ,
हाँ हाँ,
माशाअल्लाह, तीनों में रहेंगी. सामने कौन रहेगा आगे?
अच्छा, आशाताई रहेंगे ऐसी उम्मीद है.
हाँ सर, मेरा नाम शादुल हो।
क्या नाम है अपना? अच्छा, कहाँ यहीं की जगह तुम?
हाँ,
बोला, क्या माहौल तुम्हारा मत बोलो, माहौल क्या है उस्मान नगर में?
माहौल तो अब अच्छा है, देखो दोनों तीनों का भी अच्छा है माहौल.
तीनों का भी है.
हाँ,
अच्छा, कौन रहेगा तीनों में आगे?
तीनों में रहेंगे सिटी अपने आशा ताई और आएंगे.
सिटी रहेंगी. आशा भाई, आशा भाई आएंगे चुन के. अच्छा अच्छा. हाँ. सर्वसामान्य जनता अं, काय विचार करते? काय नाव आपलं? काय कुठं आहे दौरा? कुठे निघाला?
कुठे नाही, कुठे नाही बा.
बरं, काय परिस्थिती? निवडणूक आली आता.
नाही साहेब, आपल्याला काही समजून होते.
इथलेच आहे की तुम्ही?
हो, इथले जा.
बरं, मतदान करायचं वीस तारखेला.
हं. हो हो.
कोणाची आहे हवा?
वंचित.
वंचितची हवा आहे?
हा.
येतील शिवाभाऊ?
हो, बिलकुल.
बरं.